नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज राज्यात कुठे कुठे पडणार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज काय आहे, पाहूया सविस्तर उत्तर काय आहे ते. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जवळील असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर मित्रांनो, राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. अनेक ठिकाणी या पावसामुळे नदी नाले भरून वाहत आहेत. धरणाच्या पाणीसाठ्यात देखील मोठी वाढ होत आहे. याच दरम्यान हवामान विभागाने म्हणजेच IMDने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात व जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईसह कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर या भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा येलो अलर्ट संपूर्णपणे सांगितलं गेलं आहे. मित्रांनो, संपूर्ण विदर्भात देखील आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचमुळे नागरिकांनी काही खात्री घ्यावी व खबरदारी बाळगावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने दिले आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि झडीचे परिणामही वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.